आज नागपंचमी निमित्त आमच्या शाळेमध्ये मेहंदी स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये इयत्ता पहिली ते सातवीच्या सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांना स्वतःच्याच हातावर मेहंदी काढायची होती. मुलांचाही सहभाग अतिशय चांगल्या पद्धतीने या स्पर्धेमध्ये आम्हाला मिळाला. आमच्या विद्यार्थ्यांची ही कलाकुसर पाहायला तुम्हालाही नक्कीच आवडेल. पहा तर मग हा व्हिडिओ.
आला पंचमीचा सण, झालं अधीर हे मन. आला पंचमीचा सण, झालं अधीर हे मन.
विद्यार्थ्यांची आखीव रेखीव मेहंदी पहा आणि आमचा रिझल्ट अंदाजे ठरवा बरं, कोण असतील विनर. आवडला का हा उपक्रम?